येस, दोन षटकांचा हा सामना असेल. महत्वपूर्ण सामन्याला होईल सुरुवात. एका बाजूला आपण पाहायला मिळते
तिसरी तिसऱ्या राऊंड आहे ना, दोन ओव्हरचा.
आई नवलाई स्पोर्ट RETHARE वारणा विरुद्ध दुसऱ्या बाजूला आपण पाहणार आहोत श्री भैरीदेवी cricket स्पोर्ट्स गार कारंडेवाडी विरुद्ध दुसऱ्या बाजूला आई नवलाई स्पोर्ट्स RETHARE संघ. महत्वपूर्ण आहे सामना भैरीदेवी cricket स्पोर्ट्स कारंडेवाडी विरुद्ध आई नवलाई स्पोर्ट्स RETHARE. जो संघ विजेता होईल तो मात्र पहिल्या सेमीफायनल मध्ये एंटर करताना पाहायला मिळेल.
ती उद्या.
अभिजीत स्मृती चषक दोन हजार पंचवीस मध्ये उद्याच्या स्वप्नामध्ये पाहायला गेलं तर यस, मागील मॅचचा मॅन ऑफ the match Amar Mane आपल्याला पाहायला मिळतोय,
दादा
ज्याच्या बॅटमधून षटकार चौकार आपल्याला पाहायला मिळाले आणि चांगला खेळ राहिला त्या खेळाडूचा या मॅच दरम्यान आणि विजेता मात्र होताना पाहायला मिळाला. येणाऱ्या काळामध्ये
पिंटू दादा, पिंटू दादा यांच्या हस्ते.
पिंटू दादा यांच्या शुभ हस्ते ते या मॅचचा मॅन ऑफ the match Amar Mane. पाहिलं गेलं तर चांगला खेळ राहिला या खेळाडूचा, आपल्या संघाला विजेता बनवण्यासाठी चांगला खेळ.
चला स्टार्ट मॅच.
या बाई चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, वेगवान गतीने फेकी होईल तोपर्यंत काय घडेल या मॅच मध्ये? एक धाव,
एक धाव संजय.
धावसंख्येत होणारा बदल, धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या पुढे सरकते. एक या आकड्यावरती महत्वाची मॅच आहे. दोन षटकांचा सामना कशा पद्धतीने बॉलिंग ट्रॅक वरती सुमित पाहायला मिळतोय. तर सलामीची जोडी संजय आणि रविराज. रविजा रविराज आता मात्र स्ट्रायकिंग एंडला चेंडूला सोडून देण्याचा प्रयत्न होतो. यावेळेस व्हाईट बॉल आहे, व्हाईट प्लस वन या अतिरिक्त धावसंख्येने धावसंख्येत बदल होईल. व्हाईट प्लस टू यावेळेस खेळपट्टीवरती आपल्याला पाहायला मिळतील. तिसरीचा देखील प्रयत्न आहे परंतु थांबवला जाईल. बॅकअप आहे, धाव घेण्याचा प्रयत्न झाला तर बॅकअप होऊ शकते. धावसंख्या चार.
चार धाव.
हा, एक मिनिट ना. दोन बॉलला एक मिनिट, दोन नाही, एकच बॉल. वाईटच्या खाली.
यावेळी चांगला स्ट्रोक खेळा ऑन साईडच्या दिशेने. लॉंग झोनचा क्षेत्ररक्षक येतो, चेंडू खाली वेगवान गतीने एक धाव कंप्लीट केले. वेगवान गतीने फेकी होते तोपर्यंत स्ट्रायकिंग एंडला जर फेकी झाली असती तर अशी चुकी येणाऱ्या काळामध्ये दुखी करू शकते. एक चुकी तुम्हाला या स्पर्धेतून बाहेर घेऊन जाऊ शकते आणि तीच चुकी केली की काय. यावेळेस मात्र साधावा धावा पाहायला गेलं तर पळून चांगली रनिंग बिटवीन the wicket, त्यानंतर ओव्हर थ्रोची बाउंड्री आपल्याला पाहायला मिळाली. या सहा धावा कुठेतरी येणाऱ्या काळात मागण्या ठरू शकतात. धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या दहा. चला स्पीडअप करायचा आहे. यावेळेस मिस टायमिंग स्ट्रोक, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आहे, झेल पकडण्याचा प्रयत्न. यावेळेस मात्र चुकी होताना पाहायला मिळते. कुठेतरी उलटा झेल पकडण्यामध्ये यश मात्र येताना पाहायला मिळत नाही, परंतु अपयश पूर्णपणे येत आहे. जर पाहायला गेलं तर वन बाउन्स साठी गेला असता पाहायला गेलं तर क्षेत्ररक्षक तर कुठेतरी तीन धावा रोखल्या गेल्या असत्या, परंतु चार धावा या खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळत आहेत. समीकरणात होताना पाहायला मिळेल थोडासा बदल आणि त्यानंतर पाहायला गेलं तर वेळ आणि खेळ बदलताना पाहायला मिळेल. धावसंख्या जाऊन पोहोचते चौदा या आकड्यावरती. चांगली गोलंदाजी, चांगली दिशा पकडली जाते. व्हाईट बॉल अतिरिक्त ही धाव, एक्स्ट्रा रन मात्र येताना पाहायला मिळेल. स्कोर बोर्ड पुढे सरकताना पाहायला मिळेल. पंधरा धावसंख्या, तीन चेंडूचा खेळ सध्याच्या घडीला आपण पाहतोय. यावेळेस रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, डायरेक्ट हिट देखील होताना पाहायला मिळत नाही. यावेळेस पाहायला गेलं तर सरळ बॅटने धावा बनवताना कुठेतरी थोडासा प्रदर्शन होताना पाहायला मिळत नाही, तर उलट्या बॅटने धाव बनवण्याचा प्रयत्न मात्र इथे होतोय आणि त्यामुळेच पाहायला गेलं तर अतिरिक्त धाव आल्यानंतर पाहायला गेलं तर धावसंख्येत बदल होताना पाहायला मिळेल. परंतु ही कॅच पकडली जाईल का? यावेळी चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, पुन्हा एकदा चुकी होताना पाहायला मिळते.
पुन्हा एकदा धावसंख्येत बदल होताना पाहायला मिळेल. धावसंख्या जाऊन पोहोचते अठरा या आकड्यावरती. अठरा ही धावसंख्या, बिनगडी बाद अठरा धावा. शेवटचा बॉल येणाऱ्या काळामध्ये बाकी असेल. यावेळी चांगला स्ट्रोक खेळला जातो. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, वेगवान गतीने चेंडू खाली जातोय, परंतु दोन धावा रोखू शकणार नाही. फेकी होते तोपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत. धावसंख्येमध्ये होईल बदल. धावसंख्या जाऊन पोहोचते वीस या आकड्यावरती.
चहा हो, चहा नाही. मी लिहिणार कोणते लिहिणार?
जाऊ जाय काय शांत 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 आहे.
अजय पाडाल.
अजित पाटील ना?
अजय अजय.
सुमित नंतर अजय बॉलिंग ट्रॅक वरती येताना पाहायला मिळतोय. सध्याच्या घडीला कशा पद्धतीने थांबवल्या जातील धावा या मॅच मध्ये, कारण की पहिल्या षटकामध्ये वीस धावा येताना पाहायला मिळालेत.
असं वाटतं का या स्कोर बोर्डमध्ये वीस धावा आल्या?
यावेळी चांगला स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळतोय, परंतु बाट आणि बॉलचा संपर्क सध्याच्या स्थितीला एकवीस या आकड्यावरती जाऊन पोहोचते. धावसंख्या पुढे सरकताना पाहायला मिळेल. आडव्या बॅटने फटका खेळाय, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आहे. यावेळेस मात्र बॅकअप, यावेळेस चांगला प्रयत्न चांगला प्रयत्न पाहायला मिळतो. एक एक धाव रोखण्यासाठी संपूर्ण आत्मसमर्पण या खेळपट्टीवरती केली जाते. रिप्ले टेलिकास्ट मध्ये पूर्णपणे पहा जशा पद्धतीने फटका खेळा ऑनसाईडच्या दिशेने क्षेत्ररक्षक येताना पाहायला मिळाला. चेंडूच्या खाली थोडस चुकी होताना पाहायला मिळालं, त्यानंतर बॅकअप होता तो देखील धडपड करताना पाहायला मिळाला. एका एका धावेसाठी संपूर्ण आत्मसमर्पण, चांगला एफर्ट आणि त्यानंतर मात्र संघासाठी रोखली गेली एक महत्वपूर्ण धाव. धावसंख्या चोवीस या आकड्यावरती. यावेळी आडव्या बॅटने फटका खेळा, एका धावेचे रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये होताना पाहायला मिळेल. चांगली रनिंग बिटवीन the wicket सध्याच्या घडीला पाहायला मिळते. तिसरीचा प्रयत्न होईल का? दोन धावा या सध्याच्या स्थितीला कंप्लीट केल्या जात आहेत.
त्या चिखलगावला सन्मान चिन्ह दिलं का?
अमोल दादा, ते चिखलगावच्या टीमला सन्मान चिन्ह दिलं का तुम्ही? बोलवा त्यांना.
येस, चिखलगाव वोर असोसिएशन संघ आपण यायचं, तुम्हाला सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात येईल स्पर्धेदरम्यान. यावेळी शॉर्ट बॉल करण्याचा प्रयत्न, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आहे, झेल पकडण्याचा प्रयत्न, परंतु पाहिलं गेलं तर पंच काय निर्णय कळवतील. लेग बायच्या स्वरूपातील एक धाव मात्र धावसंख्येमध्ये बदल होताना पाहायला मिळेल. धावसंख्या जाऊन पोहोचते सत्तावीस या आकड्यावरती. शेवटचे महत्वाचे दोन चेंडू बाकी असतील आणि त्यानंतर मात्र लगेच टार्गेट सेट केलं जाईल.
पुढच्या मॅचचा टॉस उडवायचा आहे का?
हा
यावेळेस चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय, षटकार येतोय. या सहा धावा, धावसंख्येत होणारा बदल, धावसंख्या जाऊन पोहोचते थर्टी थ्री, तेहतीस धावा. पुढील होणारी मॅच मानेवाडी स्पोर्ट्स बत्तीस शिराळा विरुद्ध निपाणी के एस के प्रतिष्ठान.
एक रन. हा, आता मग अशी चिखलगाव आणि मानेवाडी झाली, त्यामध्ये मानेवाडी जिंकली. निपाणी आणि चिखलवाडी आता चिखलगाव. चौतीस धाव, पस्तीसला विन, बारा बॉल पस्तीस.
मानेवाडी वर्सेस निपाणी. अजय घोलप सरांच्या शुभ हस्ते नाणेफेकी होईल.
चला, टॉस मानेवाडी संघाने जिंकलेला आहे. त्यांचं आपण येणाऱ्या सामन्यादरम्यानचं काय विचार असतील किंवा त्यांचं काय प्लॅनिंग असेल ते आपण पाहू.
आम्ही पहिला प्रथम फील्ड करण्याचा निर्णय घेईल.
खरोखरच मी आतापर्यंत सगळे सामने पाहत आलो. प्रथमतः फलंदाजीचा डिसिजन कोणीच घेतलं नाही. निर्णायक आपण मोजक्या षटकांचे सामने खेळत असताना प्रारक्ताने आणि खरोखरच सर्वप्रथम फलंदाजीची आपण कित्येकदा पाहत आलो, डिसिजन आपण सामन्यादरम्यान पाहत आलो, परंतु क्षेत्ररक्षणाचं पहिलं डिसिजन एका संघाने घेतलं, त्यांचा विजयी खरोखर सिलसिला चालू झाला. म्हणून तो आपण त्या वाटचालीवर चालतो असा काही निर्णय नसेल ना?
नाही, आमच्याकडे बॉलिंग अटॅक चांगला आहे, त्यामुळे आम्ही फिल्डिंग घेतली.
Well done, best of luck. त्याचबरोबर तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा दोन्ही संघाला आणि अजय घोलप सरांचाही खूप खूप आभार, धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सामन्यादरम्यान वळू. त्याचबरोबर आपण शाहूवाडी cricket असोसिएशनचं धुरंधार एक नेतृत्व आणि ज्यांच्या माध्यमातून, ज्या जोडगोळीच्या माध्यमातून आपण सकाळच्या सत्रापासूनचे सोहळे पाहत आलो, कारण निनाई स्पोर्ट निनाई परळे संघाचं आयोजन संयोजन असलं तरी कालच्या रात्रपर्यंत, रात्री एक दीड ते दोन पर्यंत ज्यांचं कार्याने ही स्पर्धा बहारदार आपल्याला पाहायला मिळते ते अजित पाटील आणि प्रशांत पाटील ही एवन जोडी आत्ताच्या सामन्यादरम्यान खरोखरच त्यांचं आगमन झालंय. मी आयोजन संयोजन आणि आपल्या सर्व मित्र सह परिवाराच्या वतीने त्यांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतो.
तर पुन्हा एकदा जाऊया सामन्याच्या दिशेने.
विशाल जाधव विशाल जाधव बॉलर.
उद्या
सेमी उद्या घ्यायचे ना, सेमी फायनलला गेले ना.
आज थोडीच होणार.
आता यांच्यातला एक जाणार सेमी फायनल आणि त्यांच्यातला एक जाणार.
उद्या सेमी फायनल बत्तीस के मॅच उद्या दोन सेमी फायनल होणार असं थोडी.
सुमित आणि अजय, अजय वरती आहे ना.
तर महत्वपूर्ण सामना आपण सध्याच्या घडीला पाहतोय. येणाऱ्या काळामध्ये पस्तीस धावांची आवश्यकता आहे. येणारे बारा चेंडू पस्तीस धावा. सुमित आणि अजय ही जोडी सलामीची येताना पाहायला मिळते. चला स्पीडअप करा, विनंती असेल. टायमर सेट केला जातोय.
विशाल जाधव
विशाल जाधव बॉलिंग ट्रॅक वरती.
टायमर सेट
पॉवर प्ले नाही ना?
पॉवर प्ले वगैरे काय नाही.
येस, ओपन फील्ड रेस्ट्रिक्शन्स आपल्याला पाहायला मिळणार नाहीत. यावेळेस चेंडूला सोडून दिला तो व्हाईट बॉल, अतिरिक्त एक धाव. व्हाईट बॉलने समीकरणात होणारा बदल येणाऱ्या काळामध्ये. पस्तीस धावांची आवश्यकता आहे बारा चेंडूंमध्ये आणि पहिली धाव व्हाईटच्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते.
आडव्या बॅटने खेळाय, चेंडूला पाठवलाय सीमारेषेच्या बाहेर. षटकार येताना पाहायला मिळतोय. सहा धावा येताना पाहायला मिळत आहेत. वाढ होते, धावसंख्येत बदल होतोय. पहिल्या चेंडूवरती सात धावा येताना पाहायला मिळत आहे. सुमितच्या बॅटमधून महत्वपूर्ण षटकार. पहिल्या षटकामध्ये वीस धावा येणं खूप महत्वपूर्ण असेल, कारण की पहिल्या षटकामध्ये सुमितच्या गोलंदाजीमध्ये वीस धावा आल्या होत्या.
वीस धावा आल्या त्या ते भरून काढतायत.
आणि यावेळेस मात्र पहा डॉट बॉल येताना पाहायला मिळतो.
हा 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 मस्त.
फ्रंट फुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, पूर्णपणे ऑफ स्टंप वरती जाऊन खेळण्याचा प्रयत्न. डॉट बॉल येतोय. निर्धाव चेंडू जशा पद्धतीने पाहायला मिळेल तशा पद्धतीचा खेळ आपण संपूर्ण मॅच मध्ये पाहणार आहोत. यावेळेस पहा
अरे
आडव्या बॅटने फटका केला, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आहे, परंतु वाट पाहिल फक्त धावसंख्या केव्हा धावफलकावरती चारने वाढेल, धावसंख्येत होईल वाढ. धावसंख्या अकरा या आकड्यावरती. तीन चेंडूंचा खेळ संपुष्टात येताना पाहायला मिळतोय. जिथे मात्र पहा पस्तीस धावांचं लक्ष आहे. अकरा धावा आतापर्यंत धावफलकावरती लागताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहतात अभिजीत स्मृती चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक पहिलं, जिथे मात्र क्रिस्टल ट्रॉफीज या व्यासपीठावरती आपण पाहतोय.
हो
यावेळी शॉर्ट ऑन पुल केला जातोय, चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक आहे. सहा धावा येताना पाहायला मिळत आहे. दोन षटकार एक चौकार. सध्याच्या स्थितीला धावसंख्या सतराच्या घरामध्ये, सतरा ही धावसंख्या. चांगला खेळ राहिलाय पूर्णपणे मॅच दरम्यान.
एक वाईट आला.
सतरा सतरा आठ
सतरा धावा झाले तर येणाऱ्या काळामध्ये अठरा धावांची गरज.
सतरा पाहिजे ना, पस्तीस पाहिजे ना, अठरा धावा अठरा धावा
सतरा झालं ना, सतरा का अठरा झालं? अठरा पाहिजे.
सतरा झाले, अठरा पाहिजे.
हा, मग तेच.
आता मात्र मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण केलाय सुमितने, पूर्णपणे मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण केलाय. टर्निंग पॉइंट, धावसंख्येमध्ये बदल होताना पाहायला मिळतोय.
आठ आठ अठरा
चार चेंडूमध्ये
सतरा.
काय धावा बनवले, सतरा धावा आतापर्यंत. पाच चेंडूमध्ये डॉट बॉल आता मात्र पाचव्या क्रमांकाचा येतोय. शेवटचा बॉल कशा पद्धतीने येताना पाहायला मिळेल, धावसंख्या स्थिरावताना पाहायला मिळेल. यावेळेस पाहायला गेलं तर एक धाव कंप्लीट केली जाते. एका एका धावेचं समीकरण सध्याच्या घडीला पाहतोय.
राजू
राजू जाधव.
राजू जाधव सेकंड ओव्हर राजू जाधव. सहा बॉल सतरा धावा.
येणाऱ्या काळामध्ये सहा चेंडू सतरा धावा, सतरा धावा सहा चेंडू हे समीकरण येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळेल. महत्वाची ही मॅच आपल्याला सध्याच्या घडीला पाहायला मिळते. राजूची गोलंदाजी या मॅच मध्ये विजय मिळवून देईल का की दुसऱ्या बाजूला फलंदाज सुमित धावसंख्येमध्ये एक वेगळीच उंची गाठताना पाहायला मिळेल.
सुमित.
सहा चेंडू सतराचं समीकरण, खतरा कोणत्या संघाला असेल हे देखील पाहणं खूप महत्त्वपूर्ण असेल या मॅच दरम्यान. तर चला स्पीडअप करायचं आहे, महत्वाची मॅच आपण पाहतोय.
हो हो हो.
या वेळेस यष्टीरक्षक थोडीशी चुकी करतोय, धाव घेण्याचा प्रयत्न होतो परंतु यावेळेस देखील चुकी होताना पाहायला मिळते.
अरे अरे अरे, हातावर असला का बघ.
दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत यशस्वी पद्धतीने
दोन धावा.
बायच्या स्वरूपातील या धावा. आता मात्र पाच चेंडू पंधराची गरज.
पंधरा
पाच चेंडू पंधरा, तीनशेचा स्ट्राईक रेट, प्रत्येक चेंडूवरती तीन धावा महत्वपूर्ण असतील. कशा पद्धतीने मॅच पुढे सरकताना पाहायला मिळेल. आता मात्र दोन्ही संघांवरती दबाव असेल, कारण की एका बाजूला फलंदाज सुमित पाहतोय तर दुसऱ्या बाजूला यावेळेस शॉर्ट पूल पूर्णपणे फाईन लेग रिजन कव्हर केलं जात आहे पूर्णपणे या मॅच दरम्यान.
हो हो.
षटकार येतोय, short pull, pull is powerful, successful देखील होताना पाहायला मिळतोय. षटकार येतोय या मॅच दरम्यान. सहा धावांनी समीकरणात होतोय बदल.
चार बॉल नऊ धावा.
जवळ आहे म्हणजे.
लय जवळ आहे सुमित.
एक सिक्स मारला की जवळच आहे.
एक सिक्स मारला की अजून जवळ. सुमित घराळ बाबा.
यावेळेस देखील पहा चांगलं क्षेत्ररक्षण. जर या ठिकाणी क्षेत्ररक्षण खराब होताना पाहायला मिळालं असतं तर पूर्णपणे या मॅच मध्ये ट्विस्ट निर्माण होताना पाहायला मिळाला. अतिरिक्त तीन धावा देखील मिळू शकल्या असत्या, परंतु यावेळेस धावसंख्या जाऊन पोहोचते
अजय. हा
सव्वीस या आकड्यावरती.
ते आपल्या
आता मात्र नऊ धावांची गरज आहे. तीन चेंडू नऊ धावा, नऊ धावा तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. कशा पद्धतीने धावसंख्येमध्ये बदल होताना पाहायला मिळेल.
शेडगेवाडी. चला चला वसंतराव. अरे हा, मला मगाशी आमचं तुझं नाव होते की वसंत गेला.
मॅच चांगलं झालं पण आज थोडासा जरासा वेळ झाला.
खायला.
चार बॉल तीन बॉल नऊ धावा. तीन बॉल. अटी तटीचा सामना.
यावेळी चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळते. यावेळी चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडतोय, निर्धाव चेंडू, चांगला टप्पा, चांगली दिशा, चांगली लाईन, चांगली लेन कंट्रोल, पूर्णपणे नियंत्रण.
हा दोन बॉला नऊ.
दोन चेंडू नऊ धावा, षटकार आला तर मॅच आणखीन जवळ येईल.
बोल ना. या या.
यावेळेस षटकार आलाय, मॅचला जवळ आणलंय. एक तीनचं समीकरण, काय घडेल मॅच दरम्यान? षटकार जरूर आलाय.
तुम्हीच नाही मारला.
सुमितच्या बॅट मधून षटकार येतोय आणि आता मात्र एक तीनचं समीकरण. षटकाराने मॅच जवळ आणले, परंतु डॉट बॉल आला तर मॅच जवळून दूरवर जाताना पाहायला मिळेल. क्षेत्ररक्षणामध्ये बदल होताना पाहायला मिळेल. थोडासा हलकासा कानमंत्र दिला जातोय. फलंदाजाच्या माइंडमध्ये काय असेल, कशा पद्धतीने शॉट सिलेक्शन करणं महत्वाचं आहे, कारण की थ्री सिक्स्टी सर्कल ग्राउंड आहे. यावेळेस पाहिलं गेलं तर पूर्णपणे वर्तुळाकार गतीमध्ये कशा पद्धतीने एक तीनचं समीकरण. चेंडूला सोडून दिला जातो, व्हाईट बॉल आहे. पूर्णपणे आत्मविश्वास, कॉन्फिडन्स लेवल पहा या खेळाडूची. जर हा चेंडू डॉट बॉल असता पाहिलं गेलं तर ट्रॅमलाईनच्या आतील चेंडू जर पाहायला मिळाला असता तर काय घडलं असतं या ठिकाणी. एक चेंडू दोन धावांची आवश्यकता. कानमंत्र दिला गेलाय अमित या खेळाडूकडून सुमित या खेळाडूला.
दोघं बाय बाय आहेत का?
दोन्ही बंधू या खेळपट्टीवरती. यावेळेस चांगला स्ट्रोक पाहायला मिळतोय. संपूर्ण आत्मसमर्पण करण्याचा प्रयत्न, परंतु बाउंड्री नाही तर गेटच्या बाहेर चेंडू जातोय पूर्णपणे कुकशेत बस स्टॉपच्या दिशेने, जिथे मात्र हा षटकार, मॅच होते फिनिश. आणि पाहिलं गेलं तर या ठिकाणी श्री नवलाई स्पोर्ट्स रेठरे वारणा संघ सेमीफायनल साठी पात्र ठरणारा संघ ठरतोय. पहिली सेमीफायनल मध्ये एंट्री करणारा संघ आपल्याला मॅच दरम्यान पाहायला मिळेल. तर दुसरा संघ कोण असेल आजच्या दिवसातील? अभिजीत स्मृती चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक एक. तर चला लगेच स्पीडअप करायचंय, क्षेत्ररक्षण सजवून घ्या. दोन षटकांची मॅच खेळवली जाईल.